कर्नाटकच्या आमदार शशिकला जोल्ले यांनी कोल्हापूर दक्षिण आणि उत्तर विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांसाठी प्रचार दौरा केला. संभाजीनगर, पाचगाव, मोरेवाडी, माळी कॉलनी या ठिकाणी आमदार जोल्ले यांनी गाठीभेटी घेतल्या. तसंच वीरशैव लिंगायत उत्कर्ष मंच आणि लिंगायत समाजातील पदाधिकाऱ्यांशी त्यांनी चर्चा केल्यानंतर लिंगायत समाजानं महायुतीला पाठिंबा जाहीर केला. कर्नाटकमधील आमदार शशिकला जोल्ले यांनी कोल्हापूर दक्षिणमधील भाजपचे उमेदवार अमल mahadik आणि कोल्हापूर उत्तरमधील शिवसेनेचे उमेदवार राजेश क्षीरसागर यांच्यासाठी कोल्हापुरात प्रचार दौरा केला. माळी कॉलनी, शिवाजी पार्क, संभाजीनगर, मोरेवाडी, पाचगाव परिसरात आमदार जोल्ले यांनी मतदारांच्या गाठी भेटी घेतल्या. संभाजीनगर इथं मिसळ पे चर्चा कार्यक्रमातून त्यांनी अमल mahadik यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. यावेळी हिंदू वीरशैव लिंगायत उत्कर्ष मंच आणि लिंगायत समाजातील प्रमुख पदाधिकाऱ्यांशी त्यांनी चर्चा केली. महायुतीला मतदान करणं का महत्त्वाचं आहे हे आमदार शशिकला जोल्ले यांनी पटवून दिलं. त्यानंतर लिंगायत समाजानं अमल mahadik आणि राजेश क्षीरसागर यांना पाठिंबा जाहीर केला. अमल mahadik यांच्या विजयात लिंगायत समाजाचा मोठा वाटा असेल असं सांगण्यात आलं. यावेळी राजेंद्र शेटे, शिवप्रसाद वंदुरे पाटील, सुनील गाताडे, राजू वाली, अण्णासाहेब नष्टे, सुधीर देसाई, अमोल कापसे, अनिता ढवळे, डॉक्टर अश्विनी माळकर यांच्यासह लिंगायत बांधव उपस्थित होते.